हॅलो एव्हरीवन, आज आम्ही निघालो वारी हनुमानला. वारी हे ठिकाण अकोटपासून अंदाजे 40 किलोमीटर अंतरावर दूर व अकोला, बुलढाणा आणि अमरावती या तीन जिल्ह्याच्या सीमेवर वसलेले एक हनुमानाचे मंदिर आहे. या ठिकाणाविषयी विशेष सांगायचे झाले तर हे मंदिर समर्थ रामदास स्वामी यांनी स्थापन आणि प्राणप्रतिष्ठा केलेल्या 11 हनुमान मंदिरापैकी एक आहे. त्याचप्रमाणे हे ठिकाण एक पर्यटन स्थळ म्हणून सुद्धा ओळखले जाते. तर अशा प्रकारे हसत गप्पा मारत आम्ही पोहोचलो मंदिराच्या परिसरात. आणि बाजूलाच असलेल्या पार्किंगमध्ये गाडी पार्क केली आणि आम्ही निघालो सरळ मंदिराच्या दिशेने. हे आहे मंदिराचे प्रवेशद्वार.
चलो भाऊ, हळू पाहिजो बस.
बापू तुम्ही जाणार. सुमारे 150 पायऱ्या खाली आल्यानंतर सुरुवातीला दर्शन होते ते म्हणजे जटाशंकर महादेवाचे. हनुमंतरायाच्या मंदिरासमोर असलेले हे जटाशंकर मंदिर व तेथे असलेला भला मोठा त्रिशूल, समोर अविरत गोमुखातून पिंडीवर होणारा जलाभिषेक, हे सगळं दृश्य पाहून मन अगदी प्रसन्न होते. त्यानंतर आम्ही मंदिरात जाऊन मारुतीरायांचे दर्शन घेतले. अर्थातच मंदिरात फोटोग्राफीची परवानगी नसल्यामुळे आपण ते दृश्य कॅमेऱ्यात टिपू शकत नाही. पण मंदिरासमोर परिसरात अतिशय सुंदर अशी मारुतीरायाची मूर्ती आहे, जे हुबेहूब आतमधील मूर्तीसारखी आहे. या ठिकाणी आपण फोटो काढू शकतो. मंदिराचा परिसर अतिशय निसर्गरम्य आणि मनाला शांती देणारा आहे. खूप मोठा असा हा मंदिराचा परिसर आहे. रोज खूप मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणाला भेट देतात. देवदर्शन झाल्यानंतर आम्ही थोडा वेळ गप्पा मारल्या आणि आजूबाजूचा परिसर एक्सप्लोअर केला.
येथे आम्हाला अनेक माकडं दिसली. जेव्हा भाविक दर्शनासाठी येतात तेव्हा या माकडांना ते प्रसाद टाकतात आणि हे माकडंसुद्धा अगदी आनंदाने तो प्रसाद खातात. आणि शनिवार असल्यामुळे भाविकांची बरीच गर्दीसुद्धा होती. मंदिरातून बाहेर पडताच नदीचा खळखळणारा आवाज ऐकायला आला. त्यामुळे प्रत्यक्षात तेथे जाऊन पाहण्याचे मोह हे आवरलेच नाही. झुळझुळ वाहणाऱ्या नदीच्या स्वच्छ पाण्याचा प्रत्यक्षात अनुभव घेताना मन मात्र भारावून गेले. निसर्गाशी एकरूप होऊन माणूस आपल्या व्यथा विसरतो, मनाला शांती मिळते. पण मानवाने थोडा जरी निसर्गाच्या विरुद्ध वागण्याचा प्रयत्न केला तर त्याचे मोहक रूप हे कधी दाहक बनते हे आपल्याला कळतही नाही. अशा अनेक गोष्टी आपण पाहिलेल्या आहे आणि त्याचेच एक उदाहरण म्हणजे या वान नदीच्या पात्रात एक खोल डोह आहे. हे खळखळून नदीचे पाणी जेथून वाहत आहे तेथे एक डोह आहे आणि याच डोहाला मामा भाच्याचा डोह म्हणून ओळखला जातो. खूप वर्षापूर्वी मामा आणि भाचा या डोहात पोहायला गेले असता त्यांचा बुडून मृत्यू झाला. त्यामुळे या डोहाला असे नाव पडले असे सांगतात. या डोहाला खूप मोठमोठ्या कपारी असल्यामुळे बाहेर येण्याचा मार्ग लवकर दिसत नाही. त्यामुळे 100हून अधिक लोकांनी येथे आपले प्राण गमावले आहे आणि म्हणूनच या डोहात पोहण्यासाठी परवानगी नाही. श्रावण महिन्यात निसर्ग आणखीच खुलून येतो. आकाशात पांघरलेला ढगाचा विरळ पडदा, मध्ये मध्ये येणाऱ्या पावसाच्या अवखळ सरी, झाडापानातून झिरपत पाझरणारे कोवळे सूर्यकिरण, हे सगळे दृश्य किती सुंदर आहे आणि हे स्वतः अनुभवल्याशिवाय कळत नाही. दोन नद्यांच्या संगमावर असलेल्या या प्रसिद्ध ठिकाणी शनिवारी मोठ्या प्रमाणावर भाविकांची गर्दी असते. सातपुड्याच्या निसर्गरम्य रांगा, समोरून वाहणाऱ्या नद्या, खळबळणारे ओढे, दुरून दिसणारा हनुमान सागर धरण डोळ्याचे पारणे फेडते. नदीच्या पात्रातून चालत असताना लहानपणी शाळेत काढलेल्या निसर्गचित्राची गोड आठवण झाली. उंच उंच डोंगराच्या कडा, सूर्याच्या सोनेरी किरणांनी माखलेले आकाश, झुळझुळ वाहणारी नदी, सभोवताली असलेले झाडे झुडपे हेच तर काढलं होतं मी. खरंच निसर्गाचे सौंदर्य आणि त्याची वैविध्यपूर्णता हे अद्भुत आहे. प्रत्येक ऋतूमध्ये निसर्ग आपल्याला नवीन रूपात दर्शन घडवतो. हे निसर्गाचे बदलते रूप, त्याचे रंग, ध्वनी आणि सुगंध हे आपल्या हृदयात विशेष स्थान निर्माण करतात. हेच पावसाळ्यातील चित्र उन्हाळ्यामध्ये काही वेगळं असणार.
या वातावरणात जशी सकाळ सुंदर तशीच संध्याकाळही. हळूहळू पश्चिमेकडे सरकणारा सूर्य प्रत्येक गोष्ट, मग ते झाड असो, डोंगर असो, प्राणी किंवा पक्षी, कितीतरी पटीने सुंदर करतो. वातावरणातील हुरहुर वाढते आणि परतीचे वेध लागतात. मारुतीरायाचे दर्शन, त्यासमोरच असलेला हनुमान सागर धरण व मंदिराचा सुंदर परिसर पाहिल्यानंतर पुन्हा घराकडे येताना मन जडावले, शब्द जणू मुके झाले आणि पावले जागेला थांबली. अशा प्रकारे 5 ते 6 तास वेळ घालवल्यानंतर येथून निघताना निसर्ग, स्वच्छता, डोळ्यात न मावणारा मंदिराचा अफाट परिसर पाहून घराकडे जाताना पावले जड होतात.